जळगावमध्ये मराठी अभिनेत्री आणि गायिका केतकी माटेगावकरला चाहत्यांचा मनस्ताप सहन करावा लागल्याचा आरोप केतकीचे वडील पराग माटेगावकर यांनी केलाय. अमित भंडारी आपल्या सोबत आहेत. अमित, काय नेमकं घडलंय केतकी बरोबर?
जळगावला बहिणाबाई महोत्सव होता अकरा फेब्रुवारीला. त्यावेळेला उद्घाटक सेलिब्रिटी म्हणून केतकी माटेगावकरला तिथे बोलावण्यात आलं होतं. मग आयोजकांनी सिक्युरिटीची म्हणजे सुरक्षेची कोणतीही व्यवस्था केली नव्हती. जर आपण पाहिलं तर हिंदी मधले असतील किंवा टेलिव्हिजन इंडस्ट्रीमधले असतील किंवा मराठीतले असतील, हे सेलिब्रिटी जेव्हा तिथे जातात त्या त्यावेळेला सुरक्षा कवच म्हणून तिथे म्हणजे चाहत्यांना हात दाखवता यावा किंवा त्यांना भेटता यावं यासाठी पण एक सिस्टीम केलेली असते, एक व्यवस्था असते. तशा पद्धतीची कोणतीच व्यवस्था नव्हती आणि तिथल्या म्हणजे चाहत्यांचा इतका गराडा झाला की केतकीला त्या ठिकाणाहून बाहेरही पडता येत नव्हतं. तर या उलट आयोजकांनी तिथे त्या सगळ्या गोष्टीबद्दल तिथेच तू थांब आणि ते कार्यक्रम अटेंड कर अशा पद्धतीचाच घोषा लावला होता. म्हणजे आपला स्वार्थ तिकडे बघितला गेला होता अशा पद्धतीचा आरोप केतकीचे बाबा पराग माटेगावकर यांनी सतीश माथुर राज्याचे महासंचालक यांना केला होता. पण आता नुकतीच जी बातमी हाती येते त्यानुसार जळगावातील जे आयोजक होते परदेशी म्हणून त्यांनी आता माफी मागितली आहे झाल्या प्रकाराबद्दल आणि त्या सगळ्या गोष्टीवर पडदा टाकायचा प्रयत्न केला. पण या सगळ्या गोष्टीबद्दल शिवसेनेकडून एक प्रेस कॉन्फरन्स काही वेळात घेतली जाईल. नीलमताई गोरे त्या सगळ्याबद्दल एक केतकीचे वडील आणि ते दोघंही मिळून प्रेस कॉन्फरन्स घेणार होते. त्या अगोदरच आयोजकांनी माफी मागून या सगळ्या गोष्टीवर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे त्याला एक राजकीय रंग काही क्षणात चढणार होता, पण त्या सगळ्या गोष्टीवर पडदा टाकून त्या सगळ्या वादालाच तोंड फुटू दिलं नाही असंही आपल्याला दिसतंय.
नक्कीच,
पण या सगळ्यामधून पुन्हा एकदा सेलिब्रिटींच्या सुरक्षेचा जो मुद्दा आहे तो ऐरणीवर आला आहे. कारण त्या सगळ्या गोष्टींनी विशेषतः ज्या वेळेला कॉस्ट्युम चेंज केले जातात किंवा त्या सगळ्या गोष्टींबद्दलही तिथे कोणत्याही पद्धतीची व्यवस्था नाटकाच्या ठिकाणी नसते किंवा कार्यक्रम जिथे आयोजित केला गेलाय तिथेही नसते.
बरोबर बरोबर निश्चितपणे. त्यामुळे घडलेल्या घटनेमुळे पुन्हा एकदा सेलिब्रिटींचे प्रश्न आणि खास करून त्यांची सुरक्षा याचाही मुद्दा चर्चेत आलेला आहे. अमित, धन्यवाद सगळ्या माहितीबद्दल.